दोन लोकांना फक्त मोठं करायचं आहे, लक्षात ठेवा. या देशामध्ये साधन संपत्ती, अस्सी पर्सेंट संपत्ती हे फक्त काही लोकांपाशी हे तुम्हाला आम्हाला माहीत आहे. तुम्ही आदिवासी लोकांना उद्ध्वस्त करून राहिले, मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्ही तयार करून राहिले, काय मिळणार आहे? तुम्ही कोणासाठी करताय हे सर्व? जे आदिवासी लोक हजारो वर्षापासून त्या जंगलामध्ये राहतो, एके काळामध्ये तर तिथला वाघ आणि आदिवासी समूह हे एकत्र राहत होते, परंतु तुम्ही तिथं मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पर्यावरणाच्या प्रोजेक्टच्या नावाच्या माध्यमातून लोक तिथं मौजमस्ती करायला आले पाहिजे म्हणून ते मोठे मोठे रिसॉर्ट खोलले. रिसॉर्ट खोलले तेव्हापासून आदिवासी समूह आणि तिथले जंगला जे जंगलातले प्राणी आहे याच्यामध्ये झुंज वाढत आहे. त्याच्यामुळे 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 आदिवासी लोकांच्या त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू होत आहे. हे कोणामुळं? हे सरकारच्या धोरणामुळं.
आज गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी व इतर आणि भारत भारत आदिवासी पार्टी व इतर आदिवासी संघटनांना घेऊन येत्या चोवीसच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये आम्ही सर्व वंचित, शोषित, आतापर्यंत सत्तेतून वंचित राहिलेले गट, समविचारी संघटना, समविचारी पक्षाला घेऊन आम्ही S C S T O B C other मायनॉरिटीच्या माध्यमाने या विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहोत. याचे कारण असं की आतापर्यंत स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊनसुद्धा वास्तविकरित्या आणि संविधानिक या शोषित पीडित जे घटक आहेत या घटकांचं अजूनपर्यंत संविधानिक जे अधिकार आहेत, जे राईट्स आहेत, मूलभूत जे अधिकार आहेत ते अजूनपर्यंत मिळाले नाही आणि त्याच्यापासून हा समाज आजही त्या अवस्थेत जगत आहे. त्या अवस्थेतून निघण्याकरिता बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं, लोकशाही लागू केली, परंतु सत्तेत जाणारे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी या शोषित पीडित बहुजन वंचिताचे प्रश्न सोडवण्याकरिता असक्षम झाले. त्यांनी फक्त सत्तेचीच गुलामगिरी केली आणि पक्षाची गुलामगिरी केली. त्यामुळे या समाजावरती होणारे अन्याय अत्याचार आजही तसेच आहे जे स्वातंत्र्याच्या वेळेस होते. आजही आदिवासी समाज हा शिक्षणापासून वंचित आहे. शिक्षणाचे विद्यार्थ्यांचे कित्येक प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत सत्तेत आमचे आमदार खासदार तरी गेले तरी सोडवू शकले नाही. डी बी टीचा प्रश्न असो, त्यांच्या एज्युकेशनचा प्रश्न असो, आज आरक्षण संपवण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्याच प्रकारचे त्यांचे बोललं नाही किंवा त्यावर विधिमंडळामध्ये त्यांचे कोणत्याच प्रकारचे संभाषण नाही. त्याचप्रमाणे सामाजिक स्तरावरती जो समाज आज बेरोजगार आहे त्या बेरोजगाराच्या दृष्टिकोन त्यांना बेरोजगार संपवण्यासाठी कोणत्याच प्रकारचे प्रयत्न केले नाही जात. उलट जे जल जंगल जमीन आमचं जे आहे ते जल जंगल जमीन आज अदानी अंबानीच्या माध्यमाने लुटलं जात आहे. सुरजागरच्या प्रकरण आपण पाहिलं, तिथं कित्येक गाववाल्यांना आमच्या आदिवासी बांधवांना विस्थापित केलं गेलं, ते आपले हालाकीचे जीवन जगत आहे. तिथले प्रतिनिधी हे आपले काय टक्केवारीसाठी त्या अदानी अंबानीच्या सपोर्टला जातात, परंतु आदिवासी समाज बेघर होत आहे. त्यांचे जीवन मरणाचे प्रश्न हे कधीही उचलले नाही किंवा मुद्देसूद मांडू शकत नाही, हे एक शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे जे आर्थिक स्तरावरती आज आरक्षणाच्या माध्यमाने विविध योजना ट्रायबल डिपार्टमेंटच्या माध्यमाने आदिवासी समाजाचा विकास व्हावा, निकलोट बजेटची योजना असो किंवा मोठे योजना जे आहेत त्या शासकीय योजना मुख्य जे लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत पोहोचून नाही राहिले आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जे चमचेगिरी करणारे लोक आहेत, असे सदन लोक आहेत किंवा त्या मार्गाने दुसऱ्याला त्याचा फायदा पोहोचून पोहोचत आहे, परंतु मूळच्या ज्या व्यक्तीला ज्या लाभार्थीला त्याची गरज आहे अशा व्यक्तीला त्याचा लाभ मिळून नाही राहिला आहे. आणि आज कित्येक तरी पैसा हा ट्रायबल डिपार्टमेंटच्या विकासाच्या नावाने येणारा निधी हा दुसऱ्या कामाकरिता वळती केला जात आहे. हे मोठ फार मोठी शोकांतिका आहे की जो बजेट ट्रायबल डिपार्टमेंटच्या विकासाकरिता येतो, विकास निधी म्हणून तो येतो, परंतु अजूनपर्यंत त्या क्षेत्रामध्ये खर्च होत नाही. आणि आत्तासुद्धा आपल्याकडले जे सत्तामध्ये असलेले सत्ताधारी पक्षाचे नेत्यांनी आपल्या नागपूरला एक जे अठरा कोटीचा जो बजेट घेऊन सुद्धा जो प्लांट होता तो आज गुजरातला पाठवण्यात आला. सोलर पा काय सोलर प्लॅन्ट इथल्या स्थानिक नेते जे इथले देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे म्हणजे नागपूर जिल्ह्याचे प्रतिनिधी करत आहे, ते मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा त्या सोलर प्लॅन्टच्या जो प्रोग्राम म्हणजे या कंपनी आहे तो जो इथं रोजगार मिळाला असता या क्षेत्रातील आपल्या बेरोजगार लोकांना ते सुद्धा वाचवू शकले नाही. असे कित्येक उदाहरणं आहेत. त्याचप्रकारे आमच्या आम्ही म्हणतो एकीकडे बेटी ब बचाव बेटी पढाव आणि एकीकडे त्याच अल्पवयीन मुलींवरती दिवसेंदिवसे दिवसेंदिवस त्या शाळा त्यांच्या मोठे मोठे शाळा त्यांच्याच शाळेच्या माध्यमाने आमच्या नाबालिक मुलींवरती बलात्कारसारखे केसेस होत आहे. आम्ही लोक मोमबत्ती जाळतो आणि त्यांना सांत्वना देतो आणि कुठंतरी आंदोलन मोर्चे काढतो, परंतु आमचे जे आज पंचवीस आमदार आहेत ते सुद्धा त्या समाजाच्या प्रश्नांकरिता, त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकरिता ते स्वतःही त्या आंदोलनामध्ये सामील होत नाही आणि विधानसभेमध्ये सुद्धा बोलत नाही. असे गंभीर प्रश्न आहेत. त्याचप्रमाणे महिलांना आज कोणत्याच प्रकारे रोज नाही, फक्त लॉलीपॉप दिलं जात आहे. निकलोट बजेटच्या माध्यमाने लघु उद्योग भरपूर सारे आहेत, परंतु आदिवासीच्या नावानं फक्त हे लोक आपला दल्ला साधून घेतात. आणि काय आता आदिवासी विकास मंत्र्यावर त्या निकलोट बजेटचा कितीतरी पैसा म्हणजे दीड करोड पैसा गहाळ केल्याचा आरोप लागलेला आहे, त्यावर सुद्धा त्यांचे जनप्रतिनिधी कोणी बोलत नाही. त्याचप्रमाणे जर निकलोट बजेटच्या पैशाने या महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून दिलं असतं तर आज त्यांची हलाखीचे जे जीवन जगत आहे ते आदिवासी कुठंतरी चांगले जीवन जगले असते, परंतु त्यांना एक लालीपाप दिलं जाते. आणि लालीपाप कोणतं तर लाडकी बहीण योजना. अरे लाडकी बहीण योजना त्यांच्या काय संगोपन होणार का? वर्षभर ते काय पुरणार आहे का? आणि निवडणुकाच्या संदर्भात लॉलीपॉप देत आहे, तुम्हा आम्हालाही समजते. तर अशा प्रकारचे योजना देतात, म्हणजे शासन एकीकडे भीक वाटण्याचा प्रयत्न करत आहे, भीक देण्याचाच प्रयत्न करत आहे आणि आपण आप आम्हाला म्हणजे भीक भीक देण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. या समाजाला उंचवण्यासाठी संविधानिक स्तरावरती जे कायदे बनलेले आहेत, जे योजना बनलेल्या आहेत, त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. आणि भीक देण्याची किंवा भीक मागण्याची प्रथा जी आहे यांनी लावलेली आहे हे बंद केली पाहिजे. ही लॉलीपॉप योजनासुद्धा बंद झाली पाहिजे. आणि राशनाच्या नावावर आम्हाला कुठेतरी मतदान मागण्यात येते गेलं गेलं म्हणजे मागण्यात येते. या प्रकारचे जे विविध योजना आहेत त्या योजना यांनी बंद केला करावं. पुनर्वसनच्या नावाने, नॅशनल प्रोजेक्टच्या नावाने कित्येक गावं उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आज पुनर्वसनाच्या नावाने, रिझर्व्ह फॉरेस्टच्या नावाने जागोजागी वाघं सोडून सण प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना आणि तिथले स्थानिक लोकांचे वाघाच्या हमल्यामध्ये हल्लेमध्ये बळी जात आहे, बळी गेलं जात आहे आणि त्यांच्या जीवाची किंमत फक्त पंचवीस लाख रुपये देत आहे. अरे तो जिवंत राहिला असता तर कित्येक तरी पैशात पंचवीस लाखापेक्षा जास्त कमवलं असतं. परंतु शासन एकीकडे वाघ पाळण्याकरिता रिझर्व्ह फॉरेस्टच्या माध्यमाने हे प्रयत्न करत आहेत, परंतु तिथल्या स्थानिक लोकांच्या पिकाच्या नुकसानाकरिता किंवा त्या क्षेत्रामध्ये असे घटनाच होऊ नये याच्यासाठी कोणत्याच प्रकारचे ठोस पाऊल उचलत नाही. असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांना घेऊन आम्ही या संपूर्ण आमचा जो समाज आहे त्या समाजाला एकत्र घेऊन या विषयावरती अजूनपर्यंत जे सत्यात पोहोचलेले जे नेते आहेत यांनी या विषयावर कधी गंभीरतेने विधानसभेमध्ये प्रश्न उचलले नाही, म्हणून हा शोषित पीडित समाज कुठेतरी उपेक्षित आहे आणि तो कुठंतरी एक तिसरा पर्याय म्हणून एक पाहण्याच्या दृष्टिकोनातून तो सुद्धा आमच्यासोबत आहे. आणि मी त्या संपूर्ण आदिवासी समाजाला, संपूर्ण आमच्या संघटना आहेत, जे स्वतंत्र आमचे जे पक्ष आहेत त्यांनासुद्धा मी आव्हान करतो की येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण आपले उमेदवारांना बहुमताने निवडून आणाल आणि येत्या सहा तारखेला, सहा ऑक्टोबरला कस्तुरचंद पार्क येथे आमचं युतीचं एक मोठा संमेलन आम्ही तिथं करत आहोत. त्या संमेलनामध्ये सुद्धा संपूर्ण S C, S T, O B C आणि अदर मायनॉरिटीचे जे समाज बांधव आहे त्यांनी एकत्र यावं असे आवाहन करतो. नाही, ते आदिवासी समाजाचे आहे, त्यांच्या प्रती आम त्यांच्या प्रती आम्हाला सहानुभूती आहे, परंतु ज्या दबावाखाली ते राष्ट्रपती आहेत ते कोणत्याच प्रकारचे निर्णय घेत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मणिपूरची खूप मोठी घटना झाली आणि ते आमच्या महिलां भगिनींना नांगडं करून दिंडी काढण्यात आले. तिथले पण राज्यपाल अनुसुईया उईके आमचेच होते, त्यांनीसुद्धा त्या प्रश्नांवर पाहिजे त्याप्रमाणे इच्छा होती, परंतु परंतु ज्या सत्तेच्या दावणीला ते बांधलेले आहेत त्यांच्या जो हिंदुत्वाच्या किंवा मनुवादीचा जो प्रगडा आहे त्यांच्यावरती, त्याच्यामुळे ते बोलू शकत नाही. कठपुतली म्हणून सना सुरजागड प्रकल्पाच्या मी तुम्हाला सांगतो की सुरजागड प्रकल्प हा अदानी अंबानी सेठ सावकारांना फायदा पोहोचवणारा प्रोजेक्ट आहे. तिथले एकही आदिवासींना साधं गार्ड म्हणून सुद्धा ठेवलेलं नाही आहे. आणि जेव्हा जेव्हा आमच्या लोकांनी आंदोलन केलं त्याला नक्सलाईटचे कपडे त्याच्यावर घालून किंवा त्याच्यावर उरावर टाकून त्याला नक्सलाईट म्हणून मारलं गेलं आहे आणि आमचा आंदोलन चिरडलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या क्षेत्राचा काही विकास झालेला नाही, उलट आमच्या जमिना गेल्या त्याच्यामध्ये, आमचे गावाचे गावा गाव गावातल्या गावाचे पुनर्वसन झाले.
सरकारला दोन लोकांना फक्त मोठं करायचं आहे, लक्षात ठेवा. या देशामध्ये साधन संपत्ती, अर्थिक परिस्थिती संपत्ती हे फक्त काही लोकांपाशी आहे, तुम्हाला आम्हाला माहीत आहे. तुम्ही आदिवासी लोकांना उद्ध्वस्त करून मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्ही तयार करून राहिले, काय मिळणार आहे? तुम्ही कोणासाठी करता हे सर्व? जे आदिवासी लोक हजारो वर्षापासून त्या जंगलामध्ये राहतो, एके काळामध्ये तर तिथला वाघ आणि आदिवासी समूह हे एकत्र राहत होते, परंतु तुम्ही तिथं मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पर्यावरणाच्या प्रोजेक्टच्या नावाच्या माध्यमातून लोक तिथं मौजमस्ती करायला आले पाहिजे म्हणून ते मोठे मोठे रिसॉर्ट खोलले. रिसॉर्ट खोलले तेव्हापासून आदिवासी समूह आणि तिथले जंगला जे जंगलातले प्राणी आहे याच्यामध्ये झुंज वाढत आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्याच्या आदिवासी लोकांच्या त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू होत आहे. हे कोणामुळं? हे सरकारच्या धोरणामुळं. याच्या पहिले सुद्धा आम्ही लोक त्या जंगलामध्ये राहत होतो, वाघ आमच्यासोबत राहत होते, वाघाचे रक्षण आम्ही केलं, जंगलाचे रक्षण आम्ही केलं. आणि आज तुम्ही आम्हाला तिथं उद्ध्वस्त करून तुम्ही मोठे मोठे प्रोजेक्ट उभे करून त्या अदानी अंबानीला मोठं करता.
हा कुठला न्याय आहे? म्हणून आता आम्ही ठरवलेलं आहे, बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून इथला संपूर्ण आदिवासी समूह एकत्र येऊन एकत्र येऊन समोरची वाटचाल आम्हाला करायची आहे. वर्गीकरणाच्या माध्यमातून जो सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या माध्यमातून आम्हाला उद्ध्वस्त करण्याचे कडकारस्थान चालू आहे आणि हे आता आम्हाला वाचवायचे आहे. सन्माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मेहनतीनं, मोठ्या कष्टानं आम्हाला रिझर्वेशन दिलेलं आरक्षण आणि त्या आरक्षणाच्या भरोश्यावरच इथल्या आदिवासी समूहाची प्रगती झाली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा.
रोग रोगग्रस्त आहेत आणि शासन मात्र या गोष्टीची दखल घेत नाहीये. त्यांना जे काय रोग झाले इव्हन त्यांना कोणत्याच प्रकारच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध केल्या जात नाही. उलट त्यांना धाकदपट करून त्यांनी जर कोणी प्रश्न उपस्थित केला त्यांना नक्षलाचे समर्थक किंवा नक्षलाइट म्हणून त्यांना डांबल्या जात आहे. हे फार मोठे या आदिवासी समाजावर मोठा अन्याय आहे. पोलिसांची भूमिका ही आहे की त्यांना आदेश मिळतो त्याचं ते पालन करतात. जे काही यंत्रणा तिथे उभी केली आहे त्या त्यांचा बळाचा वापर करून हे शासन सगळी यंत्रणा चालवत आहे, म्हणून ते ते कृत्य होत आहे. आपण रिपोर्ट पाहिला असेल, पाऊण तास त्यांचा काळी मात्र संबंध नसताना इव्हन आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा एन्काउंटर करून मारण्यात आलेला आहे. आणि त्याची जेव्हा चौकशी झाली तर त्याचा त्याच्या त्यांना त्या परिवाराला नुकसान भरपाई आहे किंवा त्या परिवाराला कोणत्याच प्रकारची सहानुभूती दिलेली नाही आहे. अशा पद्धतीचं धोरण चालू आहे. सुरजागड प्रकरण हजारो करोडोचा तिथं मालमत्ता पडली आहे, त्याच्या सगळं लूट आहे दोन्ही हातांनी, आणि हे तिथं उद्घाटन करायला गेलो त्या प्रकल्पाचा. म्हणजे अदानी अंबानी असला तरी यांचा सुद्धा तर शहर आहे तिथे, मला स्पष्ट म्हणायचं आहे. म्हणून त्यांच्या दबावाखाली सगळं प्रकरण चालू आहे. आदिवासींना विस्थापित करायचं आणि तिथलं जे दबलेलं खनिज आहे ते सगळं लुटायचं, असे धंदे सुरू आहेत या शासनाचे.